नमस्कार, खाली बसणारे
कलिमल वाहक नामात्मजे भस्म होती.
indera भाऊ नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर आपले सहर्ष स्वागत आहे.
मी तव चरणाचा अंकिता, तव चरणा माझे प्रणिपात.
आपण समोर पाहत आहात लिंबोळी अर्क. हा लिंबोळी अर्क आपल्याला
देवादिदेवा मी एकदंत करीते विज्ञापना माझी एक माझी माझा परिवार तुझ कारणे सर्वापरी तू मज सांभाळणे.
तयार करण्यासाठी 24 तास लागतात. काल रात्री 6 वाजता मी टाकला, आज 6 वाजता आणि रात्रीच्या 6 वाजता आपण याला फवारणार आहोत.
संकटा वाचावी रक्षणे सर्व कर्मे तुझ स्वामी.
फवारणीनंतरचा फवारणी करतानाचा व्हिडिओ मी दाखवणार आहे.
दोन पूजा तू गणपती जरी साविते साक्षी होती.
त्यामुळे हा कसा तयार करावा याबद्दलची आपण माहिती आणि सविस्तर माहिती घेणार आहोत.
मी तुझता अगम्यासी लक्षिते
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबून आम्हाला सहकार्य करा.
स्वामिया.
चला तर पाहूया. पहा लिंबोळी अर्क.
तूच माझा मायबाप, तूच माझा देवराय, तूच माझी करीती सोय सनातन सदा गणपती.
लिंबोळी अर्क तयार करण्यासाठी आपल्याला काय काय लागतं, तर याच्यासाठी 5 किलो भोगा लागतो आपल्याला.
गजवदना श्री लंबोदरा सिद्धिविनायका भालचंद्रा हेरंबा तू विघ्नेश्वरा नाथबंधू भक्तपालका करुणा वरद मूर्ती गजानना परंतु आत्मा तू वामना गुणगणा करुणा मंगलमूर्ती विश्ववंदना विघ्नेश्वरा वरदा ईश्वरा परशुधरा पापमोचना सर्वेश्वरा श्री बंधू माझे.
आपण 5 किलो भोगा घेतला, 10 लिटर गोमूत्र, 5 लिटर गोमूत्र घेतलं, 5 किलो भोगा घेतला, 2.5 किलो भोगा, 5 लिटर गोमूत्र आणि याच्यात स्टिकर म्हणून म्हणजे पानांना चिटकून राहावं हे म्हणून याच्यात आपण 2 लिटर आपल्या साबणाचा किंवा निरम्याचा भोगा घेतला आणि त्याचं पातळ पाणी करून ते आपण याच्यात टाकलं. तर असा लिंबोळी अर्क आपण तयार केलेला आहे. आता लिंबोळी अर्क हा आपल्याला 10 लिटर पाण्यात अर्धा लिटर टाकून फवारणी करायची आहे आपल्याला वांग्याला.
नमन माझे श्री गणनाथा, नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता नमन माझे, नमन माझे शंभूतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया
नवीन वांगे लावले आपण एप्रिल महिन्यात, 8 एप्रिलला लावलेत वांगे आपण. 8 मे लागला, आता 8 जून लागेल काही दिवसांनी. आज आहे 30 तारीख,
तुझ स्वामिया, नमन माझे, नमन माझे देवराया, नमन माझे गौरी तनया भालचंद्रा मोरया तुझे कोटी नमन माझे.
30 मे 2024. तर आज हा लिंबोळी अर्क तयार. हा लिंबोळी अर्क शेतकऱ्यांना सुद्धा उपलब्ध होईल indera भाऊच्या प्रक्षेत्रावर.
काही आशा नाही आशा सिद्धीची, नाही आशा तो भक्तीची, सर्व प्रकारे तुझी दर्शनाची आशा मनी उपजली.
संपर्क क्रमांक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि सांगतो देखील तुम्हाला. 8485864654 हा आपला डिस्क्रिप्शन नंबर आहे, किंवा 9373458621 किंवा 9405068732.
मी मूढ केवल अज्ञान, नाही तुझे सदा शरण. लंबोदरा मज देई दर्शना, कृपा करी जगदीशा.
पहा, जगभरात लिंबोळीच्या 400 जाती असून भारतात 103 जाती आहेत.
बुद्धी मनाने बालक सर्वांचा चालक, भक्तजनाचा बालक जगदीशा तू होशी.
याच्या पूर्व सब सहारियन आफ्रिका, फ्लोरिडा येथे देखील याची लागवड होते.
मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जळावे तुझ्या नामे.
तसेच याची लागवड भारतातील सर्व जे राज्य आहेत, 29 राज्य आणि 6 केंद्रशासित प्रदेश याच्यामध्ये सुद्धा होती.
वंद्य शरण स्वामी दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जे करी पठन, त्यासी स्वामी देईल अपार धन.
साधारणपणे 1200 मिलीमीटर ते साधारणपणे 800 मिलीमीटर या क्षेत्रात पाऊस जिथं आहे तिथे देखील याची लागवड यशस्वीरित्या होते.
विद्या सिद्धीचे अगाध ज्ञान, सिंदूर वदन लई पै त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधिती सदा काळात.
आपण यंदा याची हातगाव येथून माऊली नर्सरीतून रोपे आणून याची लागवड आपण बांधावर याची करणार आहोत.
स्वामीची पूजा करणे यथास्थित, तुझे कपाळी होईल सिद्धी चरणात.
याच्यामध्ये ॲझाडिरेक्टिन हा गुणधर्म असतो. याच्यामध्ये निंबिन हा देखील गुणधर्म असतो.
हे जपता नवे कदा असत्य वार्ता, गणपती माता जय गणेश.
याच्यामध्ये ॲझाडिरेक्टिनसोबत निंबिन सोबतच हेक्झॉटिक ॲलिक, ॲसिडिक ॲलिक आणि अशा प्रकारचे इतर जे ॲसिड असतात किंवा जे संयुक्त रसायने असतात ती देखील याच्यात असतात.
श्री गणपती स्तोत्ररत्नं श्री गजानन श्री गजानन महाराज की जय.
तर असा लिंबोळी अर्क आपण रात्री 6 वाजता आपण आपल्या प्रक्षेत्रात जी वांगी लागवड केली नवीन त्याच्यावर फवारणार आहोत, उन्हाळी वांगी लागवड. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा. तुम्हाला माहिती कशी वाटली, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लिंबोळी अर्काचा, indera भाऊ नैसर्गिक शेती, अक्षय कुलकर्णी, Amrut Kulkarni फेसबुक पेजला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, आम्हाला नक्की सहकार्य करा. लिंबाची लागवड करणे. शेवटी जाता जाता मी सांगतो लिंबाचं अर्थशास्त्र की लिंबाची लागवड करत असताना कडुलिंबाचे मुळे हे सुरुवातीला खोल जात होतं, नंतर मग त्यांचा विस्तार होतो.
तयाची सकळ गुण भावे तुझी करावी रूप तुझे
कडुलिंबाचं अर्थशास्त्र असं आहे की कडुलिंबाची आपण बांधावर जरी लागवड केली तरी आपल्याला 50 वर्षानंतर किंवा 30 वर्षाच्या पुढे त्याचं एक इमारती लाकूड मिळतं, त्याचं गाडीच्या धुऱ्या होतात, बैलगाडीच्या आस होतं, सामान भरण्याचे खोके, सिगार ठेवण्याचे खोके यापासून होतात, फर्निचर उत्तम प्रकारचे होतं.
करावी सर्वथा अटल भजन घडी घडी दिगंबरा निश्चय
याचं लाकूड आपण नदीवर जरी आपण जाण्याचा रस्ता बनवला तरी त्याला वर्षानुवर्ष कीड लागत नाही, कारण की त्यात ॲझाडिरेक्टिन गुणधर्म लाकूड, साल, फळ, फूल आणि त्याच्या पानात देखील असतात.
वळपदय माझे सर्व कोट्यानी वेटा राघवा तळमळ निवडलेले अमृतारण्य सिंधू सदैव गुळ माझे याचा
त्याच्यामुळे आपण सर्व प्रकारच्या आपण लिंबाचा उपयोग सर्व प्रकारे करू शकतो.
आहे कोण जाणे
माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबून आम्हाला सहकार्य करा.
धाव पंथाने
धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाचणार.